राव नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
<chuckles> क्लिप ऐकली तुमची.
ऐकली का?
हो, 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 हो. कसं आहे हं.
ते हा ते काय झालं, आपले होते 5-7 कॅरेट होते, जागेवरती मागत होते बरं, रिअल कंडिशन जागेवरती 29 मागत होते, मी नाही दिले.
बर.
एक गाडी चालली होती, समोरची कंडिशन आहे, गाडी XYZ गाडी होती, ती व्यापाऱ्याची इच्छा होती, म्हणजे त्या शेतकऱ्याची इच्छा होती K.
बर.
D. Choudhari तिथं जाऊ द्या म्हणे, तिथं मार्केटला कॅरेट होते, त्याच्यामुळे मी काही जास्त डोकं नाही लावलं. पण ते
अच्छा, हे कुणी सांगितलं? ड्रायव्हरनी सांगितलं की शेतकऱ्यांनी सांगितलं?
काय
की K. D. चौधरीकडे नको, अमुक अमुक ठिकाणी जायचंय.
ड्रायव्हरच म्हणे.
अच्छा, ठीक आहे. मग आता ह्यातलं गमक ओळखा तुम्ही.
हा, मग ते गेलं तिथं, म्हणून माझ्या लक्षात पण नव्हतं. मी असं म्हणजे जे मी तुम्हाला तुमच्यासाठी रेकॉर्डिंग पाठायची म्हणून बोललो, अशातली गोष्ट नाही. एक सरळ मला कॉल आला, मी काल तेच बोललो, ते मॅडमनं मला जास्त डोकं नाही लावलं, पण ह्या सरना जास्त डोकं लावलं म्हणून मी डोकं लावलं बरंचसं.
बर. <laughs> बर. अच्छा.
सर केला बघा व्यवहार मी आत्ता केला, म्हणजे व्यवहार आलो, म्हणजे व्यवहार केला बागाचा, आता चालू कंडिशन थोडी हे वाटायला लागलं.
बर.
174 न दिला बघा, 150 प्लस.
एक लक्षात घ्या, मी सगळ्यांना कंट्रोलमध्ये ठेवले आता युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. हे 4-6 दिवसात तुम्हाला थोडंसं खालीवर दिसेल, पण ज्यांचं 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस आहे त्यांनी या डब्यात येऊ नका, त्यांनी पुढंच थांबा.
हा बरोबर आहे.
ते जर आले असते ना, तुम्ही जो आज आकडा घेताय ना तो 100 110 वर आला असता.
ते व्यापारी फक्त आज 174 रुपये फक्त ते म्हणे एवढा राळामध्ये मी माल घेतला नाही म्हणे, असा आज बी बांगलादेशची आणखी डबल एक्स्ट्रा ड्युटी वाढली 5%.
बर बर.
ते म्हणे नाही कंडिशन म्हणे मला माल नाही म्हणे, माल नाही असं नाही, आम्हाला माल तुमच्यापेक्षा कमी रेटमध्ये भेटू राहिले म्हणे, चांगल्या कमी रेटमध्ये भेटू राहिले, पण ह्यो माल मला तिथल्या टाकूमधला सगळ्यात भारी वाटला आणि ह्या मालावर मला जीवा खेळून पाहायचंय म्हणे, नशीब आज म्हणून पाहायचं, उचलत उचलत नाही तर बरोबरी होईल म्हणे.
बर. बघा, पहिली गोष्ट, व्यापारी आपल्यापेक्षा खूप हुशार आहे.
बरोबर आहे.
म्हणजे त्या व्यापाऱ्याला म्हणण्यापेक्षा मी पण हुशार आहे की पुढचं महिन्याचं गणित तुम्हाला सांगतो, म्हणजे मला हुशारी काहीतरी मार्केटिंगची कळती.
100%.
ते शेतकऱ्याला कळत नाही. शेतकरी हलक्या काळजाचा आहे,
बरोबर आहे.
तो हलक्या कानाचा आहे, त्याला कोणी सांगितलं की पटकन विश्वास ठेवतो आणि गडबडून जातो आणि काहीतरी डिसिजन घेतो.
बरोबर आहे.
म्हणून मी पाठीमागेही सांगितलं की आमच्यावरती कोणत्याही व्यापाऱ्यावरती विश्वास ठेवताना नजरेने पहा
बरोबर आहे.
आणि नंतर निर्णय घ्या. तर तुमचा चांगला निर्णय आहे. 174 रुपये सौदा केला असेल तरी हे पावसाचं वातावरण 2-4 दिवसात पुढेही थोडेसे पाऊस सांगितलेले आहेत आणि मला असं वाटतं की आपल्याकडे पाऊस सांगितला पण अजून आला नाही, पण कदाचित आला तर टिपका येऊ शकतो, या भीतीने आपण देऊ शकतो.
नाही सर, काय होतं, टिपका वाढत चालला होता बघा, थांबण्याची कंडिशन नव्हती.
नाही नाही, चांगला निर्णय झाला.
1 तारखेपर्यंत माल थांबत होता, पोच चालू आहे सध्या कालपासून.
काही अडचण नाही, तुम्ही चांगला निर्णय घेतला.
यामध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला नुकसान पुढे जाऊन घेण्यापेक्षा आत्ताच थोडंसं ₹4 कमी वाटले, योग्य वाटले देऊन टाका.
कालच्याला तो 81 रुपयापर्यंत घेत होता.
किती?
81 रुपये, 181.
एकशे बर.
तोच व्यापारी सकाळी 12 वाजता बसला होता. त्याच्यानंतर मी म्हणलं 2-3 दिवस मार्केटचा अंदाज घेऊ म्हणलं 2 दिवस.
हम्म.
त्याच्या वगैरे तर एकही व्यापारी थांबायला तयार नाही मार्केटमध्ये, मालच घ्यायला तयार नाही त्या रेंजमध्ये.
तुम्हाला सांगतो आता हे जे आत्ताही सौदे झाले ना, ते जरा 2-4 दिवसाच्या नंतरच तुटले जाणार आहेत माल. पण त्यानंतरचा बाजार कडाडलेला असेल एवढं माझं लिहून घ्या.
बरोबर नाही. किती दिवसांनी सर?
एक 4-5 दिवसाचं हे गणित आहे खालीवर होण्याचं.
असं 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 हा.
हा, त्यानंतर आहे ना सगळ्यांची पोटं मोकळी होणार आहे, रस्त्यातल्या गाड्या विक्री होणार आहेत, स्टॉकचा माल विक्री होणार आहे. यांना माल लागणार म्हणजे लागणार, कारण श्रावण महिना चालू आहे.
बरोबर आहे.
हा, त्यामुळं आपण गडबडतोय त्यावेळेस समोरचा घेतोय, पण आपण गडबडलोच नाही तर जिथं जिथं आता मला एक जणांनी सांगितलं शेट 80 मागवतात, मी टाईट झालो 88 मागितला, मग अजून टाईट झालो 90 मागितला, आणि कदाचित मी अजून टाईट झालो तर 100 बी मागत.
हा. बरोबर आहे.
हा, पण मी म्हटलं हो दे, एवढं नुकसान सहन केलं, अजून थोडंसं नुकसान सहन करण्याची मी ताकद ठेवतो. तेव्हा ₹2 का वाढतायत, पण ते का वाढतायत?
बरोबर आहे.
हा, त्यामुळं
रिस्क घेतो मग.
चालते, काय अडचण नाही. पण बरं झालं तुम्ही ती ऑडिओ म्हणजे ज्यावेळेस मला ऐकवली त्यावेळेस मला एक हे झालं की समाधान की शेतकरी आता प्रश्न विचारायला लागलेला आहे.
हम्म, हम्म. <laughs> बरोबर.
हा?
बरोबर.
हा, आणि मला पण विचारलं पाहिजे. माझी चुकी झाली ना, मी तर सगळ्यांना सांगतो की माझं चांगलं नका बोलू, माझा पॉईंट हा शोधा की तुम्हाला काय त्रास होतोय.
बरोबर.
हा ठीक आहे, माझं पेमेंट 4 दिवस लेट मिळेल, पण मी सांगताना 4 दिवस जास्त सांगेल आणि 4 दिवस लवकर देण्याचा प्रयत्न करेल.
बरोबर.
पण तुम्हाला पेमेंट देतोय म्हणजे काही बी बाजार लुटायला बसलेलो नाही आपण.
नाही बरोबर हे पेमेंटचे 1-2 दिवस मागे पुढे होईल, व्यवहारची गोष्ट वेगळी.
हा.
पण ते रेट हिशोबानं ते काम व्यवस्थित हिशोबानं चाललं पाहिजे. आता थोडंसं ते बोललो मी त्याच्यामुळे तुम्हाला रेकॉर्डिंग म्हणजे नंतर माझ्या लक्षात आलं की सरला पाठवा, का व्हायरल करा का होऊ द्या, शेतकऱ्याला माहित होऊ द्या. हे रिजेक्शनचे काही रेट करत असेल तर याची वावर ऐकायला लागतील ना अशा ना.
नाही नाही नाही. हे का डिजिटल मार्केट बनवताना आम्ही त्या कंपनीचा आधार नक्कीच घेतला, पण याचा अर्थ टाटा, बिर्ला, रिलायन्स यांना पैसा आहे हे काय ह्या क्षेत्रात येत नाही. शेवट पैसा असून चालत नाही. ही 50 वर्षाची पिढी आहे आणि 20 वर्ष झाले डाळिंब क्षेत्रातले व्यापारी आपल्याशी जोडलेले आहेत, ते हटूच शकत नाही आपल्यापासून.
बरोबर. जिचे त्याचं काम जनतेनेच करावं सर, सगळ्याला सगळ्या कामं कसे जमतील.
आणि ही माझी मोठी ताकद आहे की एवढे व्यापारी आज 250-300 लोडर आपल्या महाराष्ट्रातला माझ्याबरोबर जोडलेला आहे.
हम्म हम्म.
आणि एक एक ताकदीचा लोडर आपण बनवलेला आहे. म्हणजे असा काही तो मोठा नव्हता, आपण त्याला बनवलेला आहे.
बरोबर.
आणि हीच ताकद आहे आज राजस्थान, गुजरातमध्ये त्या व्यापाऱ्यांना आपण एवढं पुढे घेऊन जात असताना त्यांच्याही भावना की का आहेत की त्यांना कसं सांभाळून घ्यायचं हे आपल्याला 20 वर्षाच्या अनुभवातून समजतंय. पण शेवट कायद्यावरती कुठलंही मार्केट चालत नसतं.
बरोबर.
बरोबर आहे.
त्याला सांभाळून घेण्याची भावना असेल ती मार्केट चालतात. आणि म्हणून शेतकरी वर्ग आपल्याशी जोडला गेलेला आहे, ह्यासाठीच जोडला गेला ना की त्यांचे पैसे कुठेतरी बनतायत. हम्म.
सर 25 तारखेला यायले तुम्ही इकडं, बोलणं झालं माझं.
हो, मी 25 आहे, मी तिकडे आहे 25ला.
हो हो आहे, तोपर्यंत लागेल उद्याच्याला कटिंग लावणार आहे तो.
हम्म.
अमावस्येची नको म्हणलं त्याला, म्हणलं एक तर उद्या लाव नाही तर मग 25 तारखेला लाव.
बर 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 बर.
हा, तर या नक्की या, मी येईल कार्यक्रमाला.
या या, तिथं आपण भेटूया कार्यक्रमात.
हो हो. सर रिजेक्शनचं कसं करावं बरं, कोणत्या मार्केटला टाका?
तुम्हाला जर शक्य होत असेल, नाशिकची गाडी असेल तर बिनधास्त नाशिकला पाठवा.
गाडीतच बघा, गाडीत आपण त्या वरतीच लोक 100% ज्या मार्केटला म्हणलं त्याच मार्केटला गाडी जाईल, ते तो विषय नाही.
हो, जाऊ द्या ना मग, आपल्याला पाठवा. काही रिजेक्शन फार बदला असू द्या, आम्हाला चांगलं नका देऊ, आम्हाला हलकं द्या. तुमचं चांगल्याचे पैसे करून घ्या जागेवर.
नाही बरोबर आहे, नाही थोडा माल रिजेक्शन टाईप मध्येच लावलेला आहे त्याच्यामुळे.
काही असू द्या, मी तेच सांगितलं, झिरो पासून हिरो पर्यंत विकण्याची ताकद आमची.
<laughs> चालेल सर, दिन पाठवून मी तिकडे.
आणि त्या झिरोला पण हिरो करून देणार आम्ही.
चालेल चालेल, टाकू मार्केटला, तिरीला टाकू.
चालेल चालेल चालेल, भेटूया आपण 25 तारखेला.
हो, नाशिकला टाकतो.
हं?
नाशिकला टाकू का पुण्याला नको? पुण्याला तर ठीक आहे
नाशिकला पाठवा, नाशिकला पाठवा. तिथं कंपन्यांचे खरेदी आहेत चांगल्या.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हो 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 हो.
हो, भेटू आपण 25ला.
नक्की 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 नक्की.